काँग्रेसच्या काळामध्ये भारतामध्ये अन्नाची टंचाई, पाण्याची टंचाई, विजेची टंचाई, रॉकेलची टंचाई, सर्वच्या सर्व गोष्टींमध्ये टंचाई, टंचाई, टंचाई. एवढंच काय तर लहान मुलांना लागणारं दूध यामध्ये सुद्धा टंचाई. या सगळ्या गोष्टींवरती मोदी सरकारने खऱ्या अर्थाने मात करण्याचं काम केलं आहे. मला आठवतं दोन हजार तेराच्या अगोदर भारतामध्ये दूध उत्पादनाची असणारी सरासरी ही मानसी तीनशे ग्राम होती. आज दोन हजार चोवीसला ती पाचशे ग्राम झाली आहे. म्हणजे काय तर अर्धा लिटर, प्रत्येक माणसाला अर्धा लिटर. आज याचा परिणाम काय झाला आहे? दूध उत्पादनामध्ये भारत देश हा एक नंबरचा देश हा झालेला आहे. नऊ वर्षामध्ये अठ्ठावन्न टक्के दूध उत्पादनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ जगाच्या एकूण उत्पन्न जे दुधाचे होते त्यामध्ये चोवीस टक्के सहभाग हा आज भारताचा आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.